संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आज मी इथे मस्त झटपट आणि चटपटीत होणारे असे केळीचे भजी बनवते, म्हणजे केळीचे पकोडे बनवते. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कच्ची केळी घेतली आहेत आणि एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे 2 चमचे, थोडीशी हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. केळी मी धुवून घेतलेली आहेत, याची साल काढून घ्यायची आहे. 2 मोठी केळी घेतली आहेत मी. साल काढल्यानंतर याच्या पातळ अशा चकत्या बनवायच्या आहेत या पद्धतीने. अशा नसतील काढायच्या तर सुरीने पण तुम्ही त्या पातळ अशा एकदम कट करून घेऊ शकता. या चकत्या केल्यानंतर लगेचच जे आपण हळद मिठाचं पाणी केलेलं आहे त्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे हे केळी आहेत ते काळं पडणार नाही. याच्या चकत्या मी सुरीनेच कट करून घेते, कारण त्यांनी खूपच पातळ निघत होत्या, त्यामुळे मला थोड्याशा जाड अशा हव्या होत्या, त्यामुळे मी ह्या सुरीनेच कट करून घेते. सगळ्या चकत्या मी इथे बनवून हळद मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यात. आता एका प्लेटमध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे थोडंसं. यामध्ये आता अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. मस्त चटपटीत असा आपण मसाला इथे तयार करतोय. लिंबू नसेल तुमच्याकडे तर थोडीशी आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. यामध्ये थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत असा मसाला तयार झाला आहे. आता आपण ज्या केळीच्या चकत्या बनवून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या घ्यायच्या आहेत आणि यामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे याला मसाला आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याच पद्धतीने ज्या बाकीच्या सगळ्या चकत्या आहेत त्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. बिना मसाला लावता असेच प्लेन जर भजी याचे किंवा पकोडे बनवलेत तर त्याला एवढी चव लागत नाही, याच्यामुळे मस्त चटपटीत असे हे भजी बनवून तयार होतात. आता हा मसाला लावला या सगळ्या चकत्यांना, हे मी थोडा वेळ बाजूला ठेवते. आता आपण भजीसाठीचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला बेसन पाहिजे आणि तांदळाचं पीठ पाहिजे. तांदळाच्या पिठामुळे मस्त कुरकुरीत असे हे भजी होतात. 1 कप बेसन मी इथे घेतलंय आणि 2 छोटे चमचे तांदळाचं पीठ मी इथे वापरतेय. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा यामध्ये घातलाय, थोडासा चिमटभर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भजीसाठी आपल्याला जसं मिश्रण हवं असतं त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. कुठलेही भजी बनवताना ते जे बेसन आहे ते थोडंसं जाडसर असेल तर भजी मस्त होतात. यामध्ये मी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालते, एकदम पाणी घालायचं नाही. आणि यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे.
भजीचं पीठ बनवून तयार झालंय. एका बाजूला मी तेल देखील गरम व्हायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालंय का ते चेक करून बघण्यासाठी यामध्ये मी थोडंसं पीठ टाकून घेतेय. हे पटकन वरती येतंय म्हणजे हे तेल आहे ते व्यवस्थित तयार आहे. यामध्ये आता जी आपण मसाला लावलेली केळीची चकती आहे ती अशा पद्धतीने यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. याला व्यवस्थित असं पीठ कोट झालं पाहिजे. अशाच पद्धतीने बाकीचे देखील केळीच्या चकत्या पिठामध्ये बुडवून त्या मी या तेलामध्ये सोडतीये. तेलामध्ये टाकल्या टाकल्या तुम्ही ते पाहू शकताय छान फुलतीये ही भजी. या एवढ्या कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे मी सोडून घेतेय. सगळ्या बाजूने हाय हीटवरती मी इथे मस्त असे हे भजी तळून घेतेय. याला छान कलर येईपर्यंत, भजी मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत. हे लगेचच तळले जातात, याला अजिबात वेळ लागत नाही. मस्त क्रिस्पी असे हे भजी झालेत आणि याला छान कलर देखील आलाय. पूर्ण हाय हीटवरती मी हे तळून काढलेत. याच पद्धतीने बाकीच्या देखील चकत्यांचे हे मी भजी तळून काढलेले आहेत. कच्च्या केळीपासून भरपूर पदार्थ बनवले जातात. बटाटा भजी तर आपण नेहमी बनवतोच. कच्च्या केळीचे भजी एकदा बनवून बघा, अप्रतिम असे होतात, तुम्हाला नक्की आवडतील आणि अजिबात ओळखत देखील नाही की हे केळीचे भजी बनवलेत. माझ्याकडे तर हे केळीचे भजी सगळ्यांना आवडले. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.